हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत आपल्या शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चुरमा. खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे, माझी तर खूप आवडीची आहे, त्यामुळे मीही बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, सर्वप्रथम मी इथं आहे ना या उरलेल्या चपात्या आहे ना याचा बारीक चुरमा करून घेते. तुम्ही हे हाताने करू शकता किंवा मिक्सरमध्ये टाकूनही फिरून घेऊ शकता. आणि आता हे ना मी मिक्सरला थोडं फिरून घेते. आणि आता यावर आपण थोडासा पाण्याचा शिपका देणार आहोत. आणि आता आपण हे मसाला तयार करूपर्यंत असंच ठेवून देणार आहोत. मी इथं चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यात टाकते शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ. आपण चपातीत पण मीठ वापरलेलं असतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं. आणि आता हे मी छान कुटून घेते. हे बघा, माझं लसूण, मीठ, मिरची, शेंगदाणे छान कुटून झालेले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊया. हे बघा, मी इंडक्शनवर कढाई ठेवून त्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. आणि आता जिरं मोहरी छान तळलेले आहे. त्यामध्ये ना हे कुटून घेतलेले लसूण, मीठ, मिरची आणि शेंगदाण्याचे मिश्रण टाकून घेऊया. यामध्येच टाकूया थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि थोडीशी धना पावडर. आणि मी इथे ना वाळलेला कढीपत्ता यूज करते. तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर अजून छान. हे मिश्रण दोन मिनटं मस्त परतून घेऊया. आणि त्यात टाकूया आता आपण तयार केलेला आपल्या पोळीचा bhuga किंवा churma.
आणि ह्या पद्धतीचा चुरमा जर तुम्ही बनवला तर माझी गॅरंटी आहे की तुम्ही नक्कीच नेहमी नेहमी शिल्लक चपाती ठेवून त्यापासून ही रेसिपी बनवणार. माझी तर खूप आवडीची आहे. आणि आता यावर मस्त अशी कोथिंबीर टाकूया. हे बघा, मस्त असा चुरमा आपला तयार झालेला आहे. हे बघा, मस्त असा माझा चुरमा तयार झालेला आहे आणि खूप छान मस्त त्यासोबत तुम्ही कांदा लिंबू टाकून मस्त खाऊ शकता आणि खूप मस्त छान रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.